नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर पहा, लवकरच श्रावण महिना चालू होणार आहे आणि श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे. तर घराघरात श्रावण महिना हा साजरा केला जातो. तर भगवान शंकरांची म्हणजेच त्यांच्या उपासनेसाठी श्रावणी सोमवार हा खूप महत्त्वाचा महिना आहे. या महिन्यामध्ये शिवपूजन मूर्तीच्या स्वरूपात किंवा लिंगाच्या स्वरूपात प्रत्येक घराघरात प्राचीन काळापासून करण्यात येत आहे. श्रावण महिना तर भारतवासियांसाठी अतिशय पवित्र आणि शिवप्रिय मानला आहे. श्रावण महिन्यात घराघरात प्रत्येक शिवालय मंदिरात शिवाचे मनोभावे पूजन, दुधाचा अभिषेक शिवपिंडीवर निरंतर चालू असतो. शिवाचे उपवास, व्रत, व्रते, यज्ञयाग करणे निरंतर सुरू असते. शिवपूजन हे अत्यंत शीघ्र फलदायी व आनंददायी असे मानण्यात आले आहे. शिवपूजनातून शिवभक्तांना अलोट आनंद प्राप्त होत असतो. शिव ही भक्तीतून आनंदाची निर्मिती करणारे हिंदू धर्मियांची प्रमुख देवता आहे. तर भगवान शंकरांची म्हणजेच त्यांच्या उपासनेसाठी केले जाणारे व्रत हे सर्व देवतांमध्ये अतिशय लोकप्रिय आहे. श्रावण महिन्यात केले जाणारे श्रावणी सोमवारचे व्रत, प्रदोष व्रत किंवा संततीचे 16 सोमवारचे व्रत ही अशी अनेक व्रते शिवभक्तांना अफाट भक्त समुदाय नेमाने व मोठ्या प्रमाणात करत असतो. तर बघा, भगवान शंकराची उपासना ही आपण 12ही महिने करत असतो. स्त्री पुरुष दोघांच्याकडने ही व्रते केली जातात. तर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला हे व्रत करत असताना चुकूनही या चुका करायच्या नाहीत, तरच आपल्याला या श्रावण महिन्यात केलेल्या व्रताचा फळ मिळणार आहे. तर श्रावण महिन्यात अशा कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल व तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग श्रावण महिन्यामध्ये आपल्याला भगवान शिवांची पूजा करायची असते. शिवलिंगावर जलाभिषेक करायचा असतो. ह्या अशा पवित्र गोष्टी आपण श्रावण महिन्यात करत असतो.
तर पहा, श्रावण महिन्याची चाहूल लागण्या अगोदरच आपल्याला आपल्या घरामध्ये काही ज्या चुका असतात किंवा काही दोष असतात ते दोष दूर करायचे असतात. कारण श्रावण महिना हा पवित्र महिना म्हणून ओळखला जातो आणि या पवित्र महिन्यात आपणही तेवढेच पवित्र असलं पाहिजे, आपलं घरही तेवढं पवित्र असलं पाहिजे, तरच आपण केलेली श्रद्धा किंवा व्रत त्याचं फळ आपल्याला चांगलं मिळतं आणि आपलं मनही प्रसन्न राहतं. जर आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल, घरामध्ये नकारात्मकता वास करून राहत असेल तर आपले मन प्रसन्न राहत नाही. तर श्रावण महिना चालू होण्या अगोदरच आपल्याला या चुका सुधारायच्या आहेत. तर त्या कोणत्या चुका आहेत तर बघा, श्रावण महिन्यात जर आपल्या घरामध्ये एखादं बंद घड्याळ असेल तर ते घड्याळ आपल्याला दुरुस्त करायचं आहे किंवा ते दुरुस्त होत नसेल तर ते आपल्याला आपल्या घराच्या बाहेर काढायचं आहे. जर असं बंद पडलेले जर घड्याळ आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घरामध्ये वास्तुदोष मोठ्या प्रमाणात निर्माण होतो. कारण घड्याळ हे आपले टाईम दर्शवत असतं, आपला चांगला काळ हे घड्याळ दर्शवत असतं. त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये बंद पडलेले घड्याळ ठेवायचे नाही. त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये गंजलेल्या वस्तू असतात किंवा अडगळ भंगार असतं, ते भंगार आपल्याला बाहेर काढायचं आहे व ते विकायचं आहे किंवा भंगारमध्ये द्यायचं आहे. कारण बऱ्याच वेळा आपल्याला ही गोष्ट लागते, ती गोष्टीचा उपयोग होतो म्हणून आपण आपल्या स्टोअररूममध्ये भरपूर असं साहित्य जमवून ठेवत असतो आणि त्यामुळे काय होतं तर घरामध्ये आपल्या नकारात्मकता पसरते. नकारात्मकतामुळे घरामध्ये वास्तुदोष तयार होतो आणि असंच जर वास्तुदोष जर प्रत्येक वेळी निर्माण होत राहिला तर घरातील माणसांवरती त्याचा विपरीत परिणाम होतो. त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये असणाऱ्या ज्या वापरात नसणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी घराच्या बाहेर काढायच्या आहेत. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये आपलं जे किचन आहे त्या किचनची आपल्याला साफसफाई करायची आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये नॉनव्हेज किंवा जे मांसाहार आहे तो केला जातो आणि आपण तसंच श्रावण महिन्याला सुरुवात करत असतो. तर श्रावण महिना चालू व्हायच्या अगोदर आपल्याला आपल्या किचनमधील किचन कट्टा असो किंवा किचनमधली भांडी असो ती साफसफाई करायची आहे. घरामधील जाळ्या जळमाटे सर्व काढायची आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, गंगाजल शिंपडायचं आहे. असे केल्यामुळे आपल्या घरामध्ये एक प्रसन्नता निर्माण होते व जे आपण व्रत करणार आहे त्या व्रताचे फळ आपल्याला पूर्ण मिळते.
त्याचबरोबर बघा, आपण बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये जी घासणी असते आपण ती घासणीही श्रावण महिना चालू व्हायच्या अगोदर चेंज करायची आहे. कारण जे मांसाहार केलेली जी भांडी असतात ती आपण त्याच घासणीनं घासत असतो. पण श्रावण महिना हा पूर्णपणे पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर आपल्याला मांसाहार हा करायचा नाही, वर्ज्य असतो. त्यामुळे आपल्या घरातील ही घासणीही आपल्याला चेंज करायची आहे. त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये तुटलेली फाटलेले शूज असतात, चप्पल्स असतात. हे जे चप्पल शूज आहेत ते चांगले असले तर तुम्ही दुरुस्त करून घेऊ शकता, नाहीतर आपल्या घराच्या बाहेर त्यांना काढायचं आहे. कारण असे तुटलेले फुटलेले चप्पल, सँडेल्स किंवा बूट जर आपल्या घरामध्ये ठेवले तर मोठ्या प्रमाणात हा वास्तुदोष निर्माण होतो. आपल्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात निगेटिव्हिटी पसरत असते. त्यामुळे पहा, आपण अशा प्रकारचे चप्पल, शूज, बूट जे वापरत नाहीत त्यांना घराच्या बाहेर काढायचे आहेत किंवा टाकून द्यायचे आहेत. त्यानंतर बघा, श्रावण महिना चालू झाल्यानंतर आपल्या घरी पवित्र असं वातावरण असतं. आपण भगवान शंकरांच्या शिवलिंगावर दुधाने, दह्याने, पंचामृताने अभिषेक करत असतो. जर श्रावण महिन्यामध्ये सकाळी सकाळी जर तुमच्या घरी कोण तुमच्याकडे उसने मागाय आले तर कृपा करून देऊ नका. कारण दही, दूध, साखर ह्या गोष्टी भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहेत आणि या जर वस्तू जर तुम्ही लोकांना दिल्या तर त्या तुम्हाला परत मिळणार नाहीत. आणि जे पूजेचे साहित्य जे असतं ते कुणालाही आपण उसनं द्यायचं नसतं, कारण हे जे साहित्य असतं ते आपण विकत आणायचं असतं आणि विकत आणूनच त्या साहित्यापासून आपल्याला देवाची पूजा करायची असते. तर दही, दूध, साखर, त्याचबरोबर पंचामृत ह्या ज्या गोष्टी आहेत त्या भगवान शंकरांना अधिक प्रिय आहेत आणि भगवान शंकरांच्या प्रिय वस्तू आपण कोणालाही दान करायच्या नाहीत किंवा मदत म्हणून द्यायच्या नाहीत. हा एक सर्वात मोठा नियम आहे. तो नियमाचे पालन आपलं आवर्जून करायचं आहे श्रावण महिन्यामध्ये. त्याचबरोबर पहा, श्रावण महिन्यामध्ये आपण बाजारातून फुले आणतो, बेल आणतो आणि आपल्याला कोण तर मागतं की बाबा शेजारी असो किंवा कोण असो तर बेल द्या, फुलं द्या, तर ते बेल फुलंही आपण द्यायची नाहीत. आपण मदत म्हणून दिलेल्या गोष्टी किंवा उसने पैसे, श्रावण महिना हा पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये आपण कुणालाही उसने द्यायचे नाही व कोणाकडूनही उसने घ्यायचे नाही, कारण यामुळे आपल्या घरामध्ये दरिद्रता, दारिद्र्य, गरिबी येते.
अशा प्रकारे आपल्याला श्रावण महिन्यात या चुका करायच्या नाहीत. जर तुम्ही यापैकी कोणतीही एक चूक केली तर तुम्ही पूर्ण महिनाभर केलेल्या श्रावण महिन्यातील पूजेचं फल तुम्हाला मिळणार नाही. तर अशा प्रकारे आपण श्रावण महिन्यात या चुका करायच्या नाहीत. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.